पुणे शहराला प्राचीन आणि ऐतिहासिक वारसा आहे. या शहरात अनेक प्राचीन शिवकालीन दस्तावेज सापडतात आणि या दस्तावेजमध्ये एक महत्वाचा उल्लेख असतो तो म्हणजे पुण्यातील मंदिराचा. अनेक प्राचीन शिवकालीन मंदिरं या शहरामध्ये आहेत. या प्रत्येक मंदिराचा इतिहास वेगळा आहे, आख्यायिका वेगळ्या आहेत, इतिहास वेगळा आहे. अशाच एका मंदिरात मी आता आलोय आणि ते म्हणजे पुण्यातील trishund ganpati mandir. या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे या गणपतीच्या मंदिरातील तळघर जे आहे ते फक्त आजच्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशीच उघडं असतं आणि या तळघरात असलेल्या दलपतगिरी गोसावी महाराजांची समाधीचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं पुणेकर दर्शन घेत असतात. तर हे मंदिर नेमकं काय आहे आणि या मंदिराचं महत्व काय आहे, वैशिष्ट्य काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत विश्वास सोनवणे आहेत, जे या मंडळाचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. विश्वासराव, काय सांगाल, आज गुरुपौर्णिमेचा दिवस आणि मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत.
गुरुपौर्णिमेला महाराष्ट्रात खूप महत्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराष्ट्रातील सर्व मंडळी आपल्या गुरूंचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक मंदिरात जाऊन दर्शन घेतात. एक सतराशे त्रेपन्न साली या परिसरात खूप गोसावी लोकांची वस्ती होती आणि ते अतिशय धनाढ्य होते. त्यापैकी दलपतगिरी गोसावी आणि भीमजीगिरी गोसावी हे दोघांनी या मंदिराची बांधकामाची सुरुवात केली आणि सतराशे चोपन्न पासून सतराशे सत्तर पर्यंत या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं. या मंदिरात जी ते सर्व गणेश भक्त होते आणि त्यांनी जी मूर्ती स्थापन केली ती भारतात कुठेही पाहायला मिळत नाही. ही जी मूर्ती आहे ही त्रिशुंड, गणपतीला तीन सोंड्या आहेत, ब्रह्मा विष्णू महेश,
यस, मला तेच विचारायचं होतं. खरं तर यांनी काही वेळापूर्वी सांगितले की या ठिकाणी जी गणपतीची मूर्ती आहे ती संपूर्ण भारतात कुठेही नाही, फक्त याच मंदिरात आहे, कारण या गणपतीच्या मूर्तीला तीन सोंड आहेत.
तीन सोंड्या. या गणपतीच्या मूर्तीला त्रिशुंड आहेत, त्याला त्रिशुंड मयुरेश्वर म्हणतात. तो मोरावर बसलेला आहे, मांडीवर शारदा आहे, साईड दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी आहेत. अशी गणपतीची अतिशय सुबक मूर्ती इथं त्यांनी प्रतिष्ठापना केलेली आहे. आणि दलपतगिरी गोसावी जे होते त्यांनी या मूर्तीच्या बरोबर खाली आपली समाधी ठेवलेली आहे. तिथं तिथं समाधिस्थ झाले. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की गणपतीचं मंदिर हे बारा महिने रोज उघडं असतं, परंतु ही जे समाधीचं दर्शन जे आहे हे फक्त गुरुपौर्णिमेलाच घेतलं जातं.
अच्छा, ओके,
एकच दिवस हे उघडं असतं. तळघरात साधारणतः दरवर्षी चार ते पाच फूट पाणी असतं आणि गुरुपौर्णिमेच्या आधी दोन दिवस ते पाणी काढलं जातं. तरीही ते पाणी दोन ते अडीच फूट पाणी हे कंटिन्यू असतच. म्हणजे ह्या दोन अडीच फूट पाण्यातूनच सर्व भाविक जाऊन दर्शन घेतात. तुम्ही जर पाहिलं तर कितीतरी महिला आणि पुरुष की ज्यांना चालताना सुद्धा कठीण आहे तरी सुद्धा ते येतात मंदिरात. तिथं जवळजवळ दीड दोन किलोमीटरची लाईन आहे. अनेक
तोच मला विचारायचं होतं. खरं तर आम्ही आता या मंदिराच्या तळघरात आहोत आणि आपण पाहू शकता या ठिकाणी साधारण गुडघ्या इतकं पाणी आहे. या मंदिराच्या वरच्या भागात गणपतीचं मंदिर आहे. ते मंदिर म्हणजे वर्षभर भाविकांसाठी उघडं असतं आणि या मंदिराचं दर्शन भाविक घेत असतात. मात्र हे जे तळघर आहे आणि या तळघरामध्ये दलपतगिरी गोसावी यांची समाधी आहे आणि ही समाधी फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशीच भाविकांना पाहण्यासाठी उपलब्ध असते किंवा त्यांना दर्शन घेण्यासाठी उपलब्ध असते. आणि हे दर्शन घेण्यासाठी लोकांना एवढ्या गुडघाभर पाण्यातून पुढे जावं लागतं. तुम्ही पाहत असाल तिथून आत गेल्यानंतर पुढे खरं तर दलपतगिरी गोसावी महाराज यांची समाधी आहे आणि मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी येत असतात. आम्ही पाहिलं बाहेर प्रचंड मोठी रांग आहे, लोक दोन दोन तीन तीन तासापासून दर्शन घेण्यासाठी उभे आहेत.
पहाटेचे चार वाजल्यापासून इथं गर्दी आहे. गर्दीचं नियोजन करण्यासाठी साधारणतः येथील आठ दिवस आधी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांची मीटिंग होऊन कशा पद्धतीने साजरा करायचा हा विषय असतो आणि ते कमीत कमी लोकांना कसा त्रास होईल या प्रयत्नातून दर्शन देत असतात. परंतु मंदिराची जे तळघरात येण्याची जी रचना आहे तो खूप छोटा दरवाजा आहे तळघरात येण्याचा. एकच माणूस जाऊ शकतो, एकच माणूस खाली येऊ शकतो. अशा परिस्थितीतही लोक आपले पेशंट सोडत नाही, दर्शन घेतातच. असं वैशिष्ट्य आहे. गणपतीची रोज पूजा होते तशी समाधीचीही रोज पूजा होते, परंतु समाधीचं म्हणजे तळघराचा दरवाजा उघडून पूजा केली जात नाही. गणपतीच्या बाजूला दोन बाय दोनचा एक जाण्यासाठी वरतून रस्ता आहे. तर इथं जे गुरुजी गणपतीची पूजा करतात ते पूजेचं पाणी बरोबर समाधी पडतं आणि जे पुजारी आहेत ते पुजारी दोन बाय दोनच्या जागेतून खाली उतरतात आणि समाधीची रोज पूजा करतात आणि तेवढ्याच जागेतून वरती जातात. परंतु ते पाण्यातून बिण्यातून परत कधी जात नाही. वर्षातून एकदाच हे खुलं केलं जातं.
तर आपण पाहू शकता आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी पुण्यातील हे trishund ganpati mandir आहे, जे भारतातील एकमेव मंदिर आहे असं या ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. कारण या ठिकाणी जे गणपती आहेत त्या गणपतीला तीन सोंडे आहेत, त्यामुळे याचं नाव त्रिशुंड गणपती जे आहे. हे गणपती मंदिर वर्षभर नागरिकांना पाहण्यासाठी खुलं असतं. मात्र या तळघरात असणारं हे दलपतगिरी गोसावी महाराजांची समाधी आहे फक्त वर्षातून आजच्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशीच पाहण्यासाठी नागरिकांना किंवा दर्शनासाठी नागरिकांना उपलब्ध असते. आणि आपण पाहू शकता हा छोटा रस्ता आहे, त्या छोट्या रस्त्यातून खरं तर पाच पाचच्या गटानं नागरिकांना इथं सोडलं जातं आणि हे लोक जेव्हा दर्शन घेऊन बाहेर पडतात त्यानंतर दुसरे पाच लोक या ठिकाणी सोडले जातात. आणि अशा या प्रसिद्ध आणि वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या गणपती मंदिराला भेट देण्यासाठी पुणेकर आज मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.